नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणासाठी फडणवीस सरकारने 2 सप्टेंबरला एक GR काढला. त्या GR नुसार कुणबी नोंदींच्या आधारे मराठ्यांना आरक्षणाची सोय केली. त्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय संपला असं मानलं जात, परंतु त्यातून नवे प्रश्न निर्माण झाले आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटतोय की काय अशी भीती व्यक्त होते. आणि लातूरमध्ये 35 वर्षे वयाच्या एका तरुणाने मांजरा नदीच्या पात्रात उडी मारून आत्महत्या केली आहे. बुधवारी सायंकाळी झालेल्या प्रकाराने मराठवाड्यात वातावरण तापलं आहे. लातूर मधल्या रेणापूर तालुक्यातल्या वांगदरी गावचा हा तरुण आहे. तो ऑटो रिक्षा चालवत होता. 3 मुलं आहेत घरी. अशा अवस्थेत त्याने नदीत उडी घेतली. हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसींचं आरक्षण संपणार या भीतीपोटी त्याने हे पाऊल उचललं. तशी त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे. या हालचालीने ओबीसी मध्ये फार खळबळ आहे. ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी आज त्या गावात जाऊन या तरुणाच्या घरच्यांचं सांत्वन केलं. भरत कराड असं याचं नाव आहे. या नदीमध्ये उडी मारणाऱ्या तरुणाचं नाव आहे भरत कराड. भुजबळांनी या कराड कुटुंबियांचं सांत्वन केलं. असं आहे की ओबीसी 52% आहेत. 52% असलेल्या ओबीसीना आता केवळ 17% आरक्षण उरलं आहे. त्यातही तुम्ही पुन्हा मराठा समाजाला आणता. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सुरू आहे. तसं झालं तर ते समाजावर मोठा अन्याय होईल. त्यामुळे ओबीसी मध्ये आक्रोश आहे असं भुजबळांचं म्हणणं आहे.
त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला आहे मराठा नेत्यांसाठी की मराठ्यांना EWS मधून आरक्षण आहे, EWS मधून 10% म्हणजे मोदींचं जे आरक्षण, नंतर स्वतंत्र 10% आहे ते फडणवीस सरकारने दिलं आहे. याशिवाय ओपन मधून 50% तर ओपन मध्ये आहेच. हे तिन्ही आरक्षण मराठा समाजाला नको आहेत का, असा प्रश्न भुजबळांनी मराठा नेत्यांना केला आहे. केवळ ओबीसी मधूनच तुम्हाला आरक्षण हवंय का, असा प्रश्न भुजबळांचा आहे. अर्थात प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने यातून संघर्ष पुन्हा पेटण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत ओबीसी समाज शांत होता, पण ओबीसी समाजाने आता मुंबईत मोर्चा नेण्याचं ठरवलं आहे. येत्या या आठवड्यात ओबीसीचा मोर्चा मुंबईत येऊ शकतो आणि दोन समाज समोरासमोर येण्याची मोठी भीती व्यक्त होत आहे. जे आतापर्यंत फडणवीस यांचं म्हणणं आहे की बघ आम्ही सरसकट आरक्षण दिलेलं नाही आहे, अर्थ चुकीचा लावला जातोय असं फडणवीसांचं म्हणणं आहे. तिकडे मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या जी अंमलबजावणी ताबडतोब कुणबी प्रमाणपत्र सुरू करा अशी मागणी केली आहे. येत्या 17 सप्टेंबरच्या आत एक कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू व्हायला अशी भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांची मागणी. त्यामुळे दोन्ही समाज आता आपल्या हक्कासाठी मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. फडणवीस यांच्यापुढे हे मोठं चॅलेंज आहे, कसे हाताळतात आपण तुम्हाला वाटते?